नमस्कार शेतकरी बंधूंनो, कपाशी पिकाला साठ ते सत्तर दिवस पूर्ण झालेले आहे. आता कपाशी पिकावर रसशोषक किडींचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात दिसत आहे. तसेच मावा, तुडतुडा, पांढरी माशी या रसशोषक किडीमुळे कपाशीचे पानं आपल्याला सुकल्यासारखे दिसत आहे. त्या रसशोषक किडींच्या नियंत्रणासाठी आपण कोणते कीटकनाशक वापरायला पाहिजे, त्याबद्दल संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. शेतकरी बंधूंनो, व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, त्यामुळे शेवटपर्यंत नक्की बघा आणि आपल्या चॅनल नवीन असाल सबस्क्राईब नक्की करा. तर चला आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. कपाशी पिकावर मावा, तुडतुडा, पांढरी माशी नियंत्रणासाठी आपण उलाला हे कीटकनाशक वापरू शकतो. यामध्ये फ्लोनिकॅमाइड पन्नास टक्के हे घटक आहे. तसेच दुसरे कीटकनाशक आहे अपाची, यामध्ये फिप्रोनिल पंधरा टक्के प्लस फ्लोमिनिकॅमाइड पंधरा टक्के हे दोन्ही घटक आहे. तसेच आपल्या कपाशीच्या प्लॉटमध्ये आपल्याला गुलाबी बोंडअळीचे पतंग जर आपल्याला दिसत असेल तर आपण प्रोपेक्स सुपर या गॅस पॉयझनचा वापर करू करू शकतो. त्यामध्ये प्रोपेनोफॉस चाळीस टक्के प्लस सायपरमिथ्रिन चार टक्के हे कंटेन आहे. शेतकरी बंधूंनो, अशा प्रकारे आपण कपाशी पिकावर तिसरी फवारणी योग्य प्रकारे करू शकतो. शेतकरी बंधूंनो, आणखी कपाशी पिकाबद्दल काही माहिती हवी असल्यास कमेंट करून नक्की सांगा आणि अशा शेतीविषयक नवनवीन माहितीसाठी आपल्या प्रयोगशील शेतकरी या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.